हे सोलर 5 HPचे सोलर उपलब्ध झाले आहे आणि या 5 HPच्या सोलरमधून एवढं म्हणजे असं फास्ट पाणी जात आहे की आम्ही खूप आनंदित आहे या पाण्याला.
तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, दिग्रसवाणीला जायचं आहे. आणि दिग्रसवाणीला गेल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दिग्रसवाणीला गेल्याच्या नंतर एक 5 HPचा पंप, जे की जुना सोलारचा पंप आणि एक 7.5 HPची मोटार, हे आपल्याला काय करायचं शेतकऱ्यांचं फिटिंग करायची, मोटर न्यायची आहे आणि 5 HP solar हे पूर्णपणे फिट करायचं आहे. फाउंडेशन वगैरे झालेलं आहे आपलं आणि मोटर आपल्याला फिट करायची. तर मित्रांनो, आपण आहोत इथं आता कुठं आपल्या आडगाव पाटीपर्यंत आहोत आणि आडगाव पाटीपासून आपला हायवे आहे, आपला हिंगोली टू अकोला हा डायरेक्ट हायवे आहे. या हायवेवर आहे आणि आपल्याला जायचं आहे आता दिग्रसवाणीला. इथं आपल्या मारुळीच्या पुढं गाव आहे दिग्रसवाणी, तिथे जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना भावांनो, तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करता. मित्रांनो, शकता आपल्या हिंगोलीचं वातावरण कसं आहे कसं नाही, तर रस्ता पण बघू शकता, मस्त असे गुलाबी गुलाबी कलरचे झाड आहेत आणि ते आपल्या काय म्हणतात तर गर्लफ्रेंडला किंवा आपल्या देण्यासाठी मस्त आहेत, जेणेकरून मस्त पुष्पगुच्छ आहेत आणि सर्व गोष्टी ओके आहेत. आणि इकडला आपला हायवे आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो इथं वडद फाट्यावर आणि आपल्या सोलार कंपनीचं सामान जे आलून पडलेलं आहे, जुना सोलार कंपनी पेट्रोल संपलं होतं. संपल्यानिमित्त आपण काय केलं, पेट्रोल पंपावरती आलेलो. आपला इंडियन ऑइल सार्थक पंपाचा पंप आहे, सार्थक पंपावर आलो आहे. सार्थक पंपावर आपण पेट्रोल आपली टँक फुल केलेली आहे. <laughs> फुल केल्याचे भाग असतात मित्रांनो, असे काही काही यूट्यूबर म्हणतात आपली टँक फुल केलेली नाही अजिबात, थोडी भरलेलं आहे पेट्रोल. ठीक आहे, तर आपल्याला पेट्रोल वगैरे भरला आपण. ठीक आहे, चला म्हणजे आपण शेतकऱ्याच्या पोहोचलो आणि पोहोचल्यानिमित्त आता हे बघू शकता की आपण आता शेतात पोहोचलो. शेतकऱ्यांच्या शेतकरी लगेच तिकडून पाठी मागून गाडी आणत आहे. शेतकऱ्याला मी सकाळी सांगितलं होतं की शेतामध्ये गाडी घेऊन या. इकडे बघू शकता शेतामध्ये शेतकरी ते बघू शकता गाडी आणत आहे, छोटा हत्ती आहे तो. <laughs> आणि आपले फाउंडेशन वगैरे रेडी आहे, तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं होतं, इकडे बघू शकता. ठीक आहे, आणि इकडे शेतकऱ्यांचा एक मोठा असा काय म्हणतात काकडीचा प्लांट आहे, तो पण अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. त्यांनी काय केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. शेतकऱ्याची इथं बावडी आहे, म्हणजेच आपली वेल आहे. इकडे वेल बघू शकता, वेल दिसते का तुम्हाला? हा ठीक आहे. आणि आपण फाउंडेशन वगैरे रेडीच केलेले आहेत. तर आपल्याला आता काय करायचं, फिटिंग करायचं स्ट्रक्चर पूर्णपणे आणि पाणी वगैरे शेतकऱ्याचं आपल्याला काढून दाखवायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, इकडे पाहू शकता की ही जुना सोलार कंपनीचं सौर ऊर्जा आहे, जे की मेडा अंतर्गत आहेत, म्हणजेच कुसुम सोलार योजनेअंतर्गत आहे. आणि याचं हे लाईटिंग अरेस्टर पाहू शकता की जेणेकरून याच्यावरती आपल्या शेतामध्ये 101 फुटापर्यंत किंवा 101 मीटरपर्यंत आपल्या शेतात वीज पडणार नाही. आणि हे स्ट्रक्चर आहे मित्रांनो 5 HPचं आहे, DC pump आहे. आणि एका पॅनलवर आपल्या एका स्ट्रक्चरवर 8 प्लेट आहेत आणि एका याच्यावर आपल्या 7 पॅनल आहेत, 8 आणि 7 15 असे एकूण 15 पॅनल आहेत याला. आणि याची जी क्वालिटी मित्रांनो ही बघू शकता तुम्ही, लाईव्ह दाखवतो तुम्हाला, असं काही नाही की एकदम टकाटक क्वालिटी आहे.
हां, ही इकोजनचं आपलं कंट्रोलर आहे. कंट्रोलरला प्रॉपर रेंज आहे आणि प्रॉपर रेंज असली तर आपला पंप मोबाईलवर तो बंद हा 100% होऊ शकतो. आणि आपला एकूण जे IMEI number आणि कंट्रोलर नंबर आणि याच्यावर बरीच माहिती दिलेली असते, तर ही माहिती आपण जपून ठेवावी, कारण याचं जेणेकरून आपल्या फ्युचरमध्ये काम पडू शकते. तर मित्रांनो, हे पाहू शकता, याला सपोर्ट वगैरे एकदम तकडा काय तर एकदम हलण्याचे चान्सेस कमी आहेत. बाकी कंपनीचे बघा एकदम खलखल हलतात. हे बघा, एवढं एवढं एवढ्या प्रकारे तर एवढा हालचाल याच्यामध्ये पाहिजेतच. आणि इकोजनचं कंट्रोलर आहे आणि मोटारसुद्धा आपली इकोजनची आहे. हे बघू शकता, ग्रीन बॉक्समध्ये हे कंट्रोलर आपलं, सॉरी, ही मोटर येत असते. ही मोटर आहे आपली इकोजनची, हिच्यामध्ये आपली मोटर येते. आणि हे पॅनल पण मित्रांनो 7 7 7 त्याचं स्ट्रक्चर आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि याचं पाणी वगैरे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. याचं पाणी बघू शकता की इकडं पाणी आहे, एकदम पाणी. शेतकरी यापूर्वी काय करत होता, इंजनचा वापर करत होता. इंजनचा वापर करत असल्यामुळे भावांनो, हे पाणी बघू शकता की आपण, हां, हे इंजनचा वापर करत होते शेतकरी आणि शेतकऱ्याची बावडी आहे. तर नमस्कार भावांनो, हा 5 HPचा पंपाचं पाणी आहे आणि पाणी अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. इकडे पाहू शकता की हे पाणी आणि ही विहीर शेतकऱ्यांची. हां, ही शेतकऱ्यांची विहीर आहे आणि हे पाणी आहे, यातलं चांगल्या प्रकारचं पाणी आहे, एकदम चांगलं. आणि हे 5चा पंप आहे आणि इकडे पण दोन स्ट्रक्चर आहेत. शेतकरी यापूर्वी इंजनचा वापर करत होता, त्यांना अत्यंत असा आनंद झालेला आहे की शासनामार्फत त्यांना हा सौर ऊर्जा पॅनल भेटलेला आहे. तर मित्रांनो, आपण काय करू, शेतकऱ्यांची काय करू, 2 मिनटं मुलाखत घेऊ, ठीक आहे. मुलाखत घेतल्याच्या नंतर त्यांचं काय आहे, त्यांचं मत आहे काय नाही, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कळू.
राहणार डिग्रसवाणी, तालुका जिल्हा हिंगोली. यापूर्वी माझ्याकडे इंजन होतं 5चं. इंजनावर मला खूप खर्च येत होता. दिवसाला 7 ते 8 लिटर मला डिझेल लागत होतं. परंतु या शासनाच्या कुसुम योजनेअंतर्गत आणि जुना कंपनीच्या माध्यमातून मला हे सोलर 5 HPचे सोलर उपलब्ध झाले आहे. आणि या 5 HPच्या सोलरमधून एवढं म्हणजे असं फास्ट पाणी जात आहे की आम्ही खूप आनंदित आहे या पाण्याला बघून आणि या जुन्या कंपनीच्या सर्व्हिसला बघून खूप आनंदित आहे.
बोला बोला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण शेतकऱ्यांची काय केलेली आहे, 2 मिनटं अशी मुलाखत घेतलेली आहे आणि मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचं मनोगत आपण व्यक्त केलेलं आहे, जेणेकरून शेतकरी काय म्हणतात तर अत्यंत खुश आहेत आणि खुश राहायला पाहिजे, कारण त्यांच्या शेतामध्ये खरंच लाईन नव्हती आणि लाईन नव्हती त्यामुळे त्यांचा शेतीला अतिशय फायदा झाला आहे, त्यांचं जेणेकरून पीक वाढेल आणि पीक वाढल्यानंतर त्यांचं उत्पन्न देखील वाढेल. भावना ही शासनाने त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचं काय केलेलं आहे, त्यांना सौर पंप वाटण्याची ही त्यांना डेव्हलप केलेलं आहे. तर मित्रांनो, सौर घेण्यासाठी न घेण्यासाठी आपल्याला संपर्क साधू शकता. आपला मोबाईल नंबर दिसतो, त्या नंबरवर आपल्याला बिनधास्त कॉल करू शकता. आणि सोलार पंपाबद्दल आपली कुठलीही अडचण असली किंवा तुम्हाला म्हणजे काही जरी प्रॉब्लेम असला तर आपल्याला बिनधास्त संपर्क करू शकता. तसा संपर्क केल्यानिमित्त आपण तुम्हाला 100% कॉल ॲक्सेप्ट करू आणि कोण्याही कंपनीबद्दल काही अडचण असली तर मित्रांनो आपल्याला नक्की संपर्क साधावा. तसेच आता हे शेतकरी अत्यंत चांगल्या प्रकारचे खुश आहेत. आणि तर मित्रांनो चला, आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर खरंच नवीन असेल भावांनो त्यांना सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.